राज्य अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या बाबतीत आज दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आला आहे अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय. राज्य शासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या बाबतीत आज दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी राज्य शासनाच्या बांधकाम विभागाकडून अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. केंद्र सरकारच्या अधिकारी आणि कर्मचारी यांना केंद्रीय नागरी आणि सेवा नियम एकोणावीसशे बहात्तर आणि दोन हजार एकवीस लागू करण्याचा एक वेळ पर्याय देण्याबाबत केंद्र शासनाच्या निवृत्तीवेतन व निवृत्ती वेतनधारकांचे कल्याण विभागाच्या दिनांक तीन मार्च दोन हजार तेवीस रोजीच्या पत्रानुसार निर्णय घेण्यात आलेला आहे. केंद्र सरकारच्या सदर निर्णयाच्या धर्तीवर राज्य शासनाच्या सेवेत जे अधिकारी आणि कर्मचारी दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी अथवा त्यानंतर शासन सेवेत नियुक्त करण्यात आले आहेत, तथापि त्यांची पदभरतीची जाहिरात किंवा अधिसूचना दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी निर्गमित झालेली आहे, अशा राज्य शासकीय अधिकारी आणि कर्मचारी यांना महाराष्ट्र नागरी सेवा म्हणजेच निवृत्ती वेतन नियम एकोणावीसशे ब्याऐंशी, महाराष्ट्र नागरी सेवा नियम एकोणावीसशे चौऱ्याऐंशी व महाराष्ट्र सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी नियम एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव व अनुषंगिक नियमांच्या तरतुदी लागू करण्यासाठी एक वेळ पर्याय राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार देण्यात आलेला आहे. तर सार्वजनिक बांधकाम विभाग अंतर्गत अधीक्षक अभियंता स्थापत्य व कार्यकारी अभियंता स्थापत्य संवर्गात सध्या कार्यरत असणाऱ्या व सदर निर्णयामध्ये नमूद विवरणपत्रात दर्शविण्यात आलेल्या अधिकाऱ्यांची राज्य शासनाच्या सेवेतील प्रथम नियुक्ती ही महाराष्ट्र अभियांत्रिकी सेवा परीक्षा दोन हजार चार नुसार म्हणजेच दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी पदभरतीची जाहिरात किंवा अधिसूचना केल्यानुसार झालेली आहे. या संदर्भातील सविस्तर निर्गमित शासन निर्णय आपण सध्या स्क्रीनवर बघत आहात. धन्यवाद.
अशा प्रकारची महत्त्वपूर्ण माहिती, लेटेस्ट आणि सविस्तर जी आर तसेच नवनवीन घडामोडी, नवीन परिपत्रक, शासन निर्णय आणि नोकरी संदर्भातील जाहिराती बघण्यासाठी लगेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि BRAMHAND NEWS या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून नवनवीन माहिती प्रथम आपणापर्यंत पोहोचेल. BRAMHAND NEWS network, Akole, Ahmednagar.